नमस्ते मित्रमैत्रिणींनो, Jayshrees Garden Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. आणि आज मी तुम्हाला माझं बियांचं कलेक्शन दाखवणार आहे. तर गेल्या वर्षी जून जुलै महिन्यात पाऊसच पडला नव्हता आणि त्यावेळेस ज्या बिया आणल्या होत्या त्या तशाच राहिलेल्या आहेत. ह्या गेल्या वर्षीच्याच बिया आहेत. आता लावल्या नसल्यामुळे मी दुसऱ्या बियाच आणलेल्या नाही आहेत. तर ह्या कंपनीच्या बिया होत्या, त्या मीरा सीड्स म्हणून होत्या. आणि हे बीटरूटच्या बिया आहेत, हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी एक पॅकेट ठेवलेलं आहे. तर आता ह्या सर्व बिया ह्याच कंपनीच्या आहेत आणि त्या गेल्या वर्षीच्याच आहेत आणलेल्या. आणि आता मी त्या लावणार आहे कारण मी त्या दुसऱ्या बिया आणणार नाही आहे. आणि आता मृग नक्षत्र चालू होत आहे, झालेलं आहे, तर आपण त्या अनुषंगाने बिया लावणार आहोत. ह्या नक्षत्रामध्ये बिया लावल्या तर उगून येतात. तर आपण काही फुलांच्या पण बिया गेल्या वर्षी धरून ठेवलेल्या आहेत, त्यासुद्धा पाहूयात. आणि ह्या सर्व बिया मी मला जेव्हा कुठली पण शेंग वगैरे आणली आणि त्याच्यामध्ये ते निबर असले की मी ते बी धरून ठेवते. तर ह्या भेंडीच्या बिया आहेत, ह्या बीटरूटच्या बिया आहेत, ह्या टोमॅटोच्या आहेत, या वांग्याच्या बिया आहेत, ही काकडी आहे, हा काशीफळ भोपळा आहे, हे कारलं आहे, हा दुधी भोपळा, हा दोडका, हा पावटा आणि ही डबल बीची एक बी आहे, लाल शेंग असते त्याची एक बी आहे, हे बीन्सची बी आहे आणि हे चुका आहे, ही शिमला मिरची आहे आणि हे बीटरूटच्या बिया आहेत, ही गवार आहे आणि हे राजगिरा आहे आणि हा एक राजगिरा आहे आणि हा एक राजगिरा आहे. तर हे सासूबाईंनी मला दिलेलं आहे हे राजगिऱ्याच्या बिया आणि भेंडीच्या बिया. पण जे राजगिऱ्याचे लाडू आणतो हे त्याच्या बिया आहेत. आणि हा पण एक वेगळा राजगिरा आहे. खूप सुंदर कलर आहे याचा पण, तुम्ही पहा बरं. खूप सुंदर असा कलर आहे, हे पहा. तर हा राजगिरा मी पाहिलेला नाही आहे कसा असतो, पण मला त्यांनी ह्या बिया आणून दिलेल्या आहेत, तर मी लावणार आहे. आणि आपण जे राजगिऱ्याचे लाडू आणतो त्याच्या ह्या बिया आहेत. तर ह्यासुद्धा खूप अशा गोल एकसारख्या साईजच्या बिया आहेत, ह्यासुद्धा खूप सुंदर बिया आहेत.
आणि हे बीटरूट आहे, हा चुका आहे, शिमला मिरची, वांग, टोमॅटो, हे मुळा, हे भेंडीच्या बिया, हे गावरान भेंडीच्या बिया आहेत. एकच मोठी भेंडी आणली होती आणि ह्या त्याच्या बिया आहेत. तर गेल्या वर्षी ह्या बिया नंतर आणलेल्या आहेत, पण माझ्या घरच्या ज्या बिया आहेत त्या ह्या आहेत. हे दोडका आहे आणि हे कारल्याच्या बिया आहेत, हे चुक्याच्या बिया, हे पावटा आहे आणि हे बीन्स मी विकत आणलं होतं त्याच्या दोन बिया धरून ठेवलेल्या आहेत. आणि ही ती लाल शेंग असती पावट्याची, त्याच्या आहेत या बिया आणि ह्या पण पावट्याच्याच बिया आहेत. तर तुमच्याकडे कोणकोणत्या बिया आहेत त्यानुसार तुम्ही लावायच्या आहेत. आणि आता पावसाळा चालू झालेला आहे आणि मृग नक्षत्र निघालेलं आहे आणि त्यामध्ये ह्या बियांची लागवड केली तर नक्की उगवून येतात. तर हे वांग आहे आणि हे वांग असं पिवळं झालं होतं आणि नंतर ह्या अशा त्याच्या बिया तयार होतात. तर मी तुम्हाला काढून दाखवते. ह्याच्या बिया अशा असतात, हे वांग्याच्या बिया आहेत. ह्या वांग्याचं रोप माझ्याकडे आहे आणि त्याला वांगी पण आहेत आणि त्याच वांग्याची हे बिया धरून ठेवल्या होत्या. तर हे मी तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलेलं आहे, कारण तुमच्याकडे जर वांग्याच्या बिया नसतील तर एक पिकलेलं वांगं तुम्ही बाजारातून आणलं, कापलं आणि 2-4 दिवस जर त्याला सावलीत असं सुकवलं तर ते असं होतं आणि लगेच बिया लावल्या तरी येतात. आणि ह्या बिया लावताना काय काळजी घ्यायची, तर माझ्याकडे घराच्या आजूबाजूला थोडीशी जागा असल्यामुळे मला काही प्रॉब्लेम येत नाही, कारण मी कुंडीत लावणार नाही आहे. याच्यातील 4 जरी बिया लावल्या आणि एक जरी आली तरी मला ती भरपूर झाली. पण कुंडीमध्ये जर तुम्ही बिया लावणार असाल तर तुम्ही नर्सरीत जा आणि चांगली क्वालिटीची माती घेऊन या आणि त्यांना सांगा की आम्हाला भाजीपाला लावायचा आहे, म्हणजे ते माती चांगली देतील. आणि थोडीशी महाग माती असली तरी चालेल, पण तुम्हाला जर खरंच उगवायचं असेल ना तर तुम्ही चांगल्या क्वालिटीची माती घेऊन या, कारण आपल्याकडे माती नसल्यामुळे आपल्याकडे काही चांगलं येत नाही. कुंडीमध्ये तर खूप चांगलीच माती ठेवावी लागते, म्हणजे शेणखत वगैरे मिश्रित, कारण त्याच्याशिवाय त्याला काही येत नाही. जमिनीची गोष्ट वेगळी असते, जमिनीमध्ये लावलं तर ते खाली त्याला मुळ्या पसरायला जागा असते आणि त्याच्यामुळे त्याला काही प्रॉब्लेम होत नाही. पण कुंडीमध्ये तेवढ्या तेवढ्या जागेतच त्याला फिरायचं असतं, त्याच्यामुळे त्याला जास्त पोषण देण्याची आवश्यकता असते. तर पालापाचोळ्याचं खत असेल, ऑर्गॅनिक खत असेल, सेंद्रिय खत असेल तर ते तुम्ही घेऊन येऊ शकता. आणि कुजलेलं शेणखत मिळालं, आता सगळीकडे मिळतं, नर्सरीमध्ये सुद्धा मिळतं शेणखत, गांडूळ खत असेल, तर हे सर्व तुम्ही आणून त्या पद्धतीनुसार कुंडीमध्ये टाकून ह्या बिया लावायच्या आहेत. आता कशा लावायच्या हे मी तुम्हाला एकदा सांगून देईल, पण एकदाच करायला गेलं की व्हिडिओ खूप मोठा होतो आणि त्यामुळे मग मोठा झालेले व्हिडिओ तुम्हाला जास्त वेळ पाहता येत नाही. तर आता आपण फुलांच्या बिया पाहूयात. ह्या पिवळ्या कलरच्या फुलांच्या जिनियाच्या बिया आहेत आणि गेल्या वर्षी माझ्याकडे ते रोपं होते तेव्हा मी ह्या बिया धरून ठेवलेल्या आहेत. आणि मी जेव्हा नर्सरीत जाते आणि तिथे खूप ॲडेनियमचे रोपं होते, तर मी त्याच्या पण बिया तुम्हाला दाखवण्यासाठी आणलेल्या आहेत. अशा शेंगा असतात ह्या अशा शेंगा असतात हिरव्यागार आणि त्याच्यानंतर ह्या अशा बिया तयार होतात. तर इतक्या सुंदर बिया आहेत ह्या. हे पहा, खूप छान अशा ह्या बिया आहेत आणि किती छान आहेत, एकसारख्या बसवलेल्या आहे पहा. तर घरामध्ये अशा सोडल्या तर सगळीकडे उडून जातात ह्या बिया. तांबरी दुपारी म्हणून एक लाल कलरचं फुलाचं असतं, ते खाली तोंड केलेलं फुलं असतं आणि त्याच्या ह्या छोट्या बिया आहेत ह्या. तर हे त्याचं आहे, तर ते पण मी लावणार आहे. आणि ह्या बाकीच्या कॅलेंडुल्याच्या बिया आहेत. तर माझ्याकडे काही खाली कुंड्या झालेल्या असतात आणि मी पाणी नव्हतं म्हणून बरेचसे रोपं मरून गेलेले असतात आणि तशाच कुंड्या राहिलेल्या असतात, तर मी त्याच्यामध्येच काही काही बिया लावून देणार असते. तर ह्या अशा सुंदर बिया जर तुम्हाला मिळाल्या तर नक्की घेऊन या. आणि अडेनियमचे फुलंसुद्धा खूप सुंदर असतात. आणि तुम्हाला जर हा माझा बियांचे कलेक्शन, भाज्यांच्या बिया आणि फुलांच्या बिया जर आवडल्या असतील तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.